श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जे मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी जे पदयात्रा काढलेली आहे, अंतरवली सराटी येथून ते मुंबईपर्यंत अखिल महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षी ठेवून त्यांनी जे मराठा आरक्षणासाठी जे ते पदयात्रा काढलेली आहे, त्या पदयात्रेला श्री मावळ मटकी मिसळ आणि समर्थ भेळ या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा व आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. या उपक्रमाला त्यांच्या यश लाभो असे मी श्री छत्रपती चरणी विनंती करतो.
पाटला जरा चांगलं जमलं.
एक मराठा, एक मराठा.
आज आम्ही हॉटेल शिवराज शिवराज ग्रुप मावळ यांच्या वतीने, तसेच वडगाव ग्रामस्थ, ब्राह्मणवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने काही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सकाळपासून जवळ तीन ते चार हजार लोकांसाठी व्हेज पुलाव असेल, बिसलरी असेल, बिस्किटचे पाकिट असेल, चिवडा असेल, केळे असेल, संत्री असेल, की जेणेकरून आता आंदोलकांना एनर्जी मिळेल यासाठी पार्लेजी बिस्किटचे पुडे असतील, संत्री असेल, केळे असेल, याचा आम्ही नाश्ता असेल, जेवण असेल, सर्वांचं वाटप केलेलं आहे.
जय शिवराय. आम्ही इथं मावळामध्ये आलो, अं, परभणी जिल्ह्यातून आलो होतो आम्ही. मावळामध्ये आल्यावर त्यानंतर आमचं चांगल्या पद्धतीने स्वागत केलेलं आहे. जेवणाची काही कमतरता नाही आहे. तरी सर्वांचे हार्दिक आभार.
मराठ्यांच्या हक्कासाठी मनोज दादा जरांगे आणि लाखो जे मराठा बांधव आहेत ते या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि आज त्यांचा मावळमध्ये वाकसई लोणावळा या ठिकाणी आज रात्री मुक्काम आहे. आणि आज आम्ही सगळ्या महिला भगिनी आमच्याच लाखो मराठी बांधवांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करत आहोत. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल तर आमच्या सगळ्या महिला भगिनी आपल्या घरून भाकरी आणि चटणी अशी शिदोरी आमच्या मराठी बांधवांसाठी तयार करून पाठवत आहोत. तर मला एकही मराठा बांधव या ठिकाणी उपाशी जाणार नाही यासाठी आम्ही सगळ्याजणी प्रयत्न करत आहोत.
सूर्य जरांगे पाटलांचं मावळ तालुक्यामध्ये आगमन होत असताना सकल मराठा संघ मावळ तालुका यांच्यामध्ये यांच्या वतीने मावळमध्ये जंगी स्वागत होत आहे. प्रत्येक गावातून सगळ्या महिलांनी घरोघरी आपली शिदोरी तयार केली. स्वतः भाकरी असेल, चटणी असेल, ते सगळ्यांनी घरोघरी बांधून हायवेच्या कडेला स्टॉल मांडले आहेत आणि जरांगे पाटलासोबत येणारा लाखो समाज त्यांची जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही या ठिकाणी करण्यात आली. जांभूळ ग्रामस्थांच्या वतीने जांभूळ फाट्यावर आम्ही ही व्यवस्था केलेली आहे. सकल मराठा संघाच्या वतीने मावळ तालुक्यामध्ये जरांगे पाटलांचं अत्यंत आनंदाने स्वागत होत आहे. जरांगे पाटलांचं नेतृत्व सत्तर वर्षानंतर मराठ्यांना एक नेतृत्व प्राप्त झाले. ते नेतृत्व अत्यंत निस्वार्थी भावनेनं आणि आपुलकीने समाजाचा प्रश्न मांडत आहे, पोटतिडकीने प्रश्न मांडत आहे. आपल्या कुटुंबावर कुटुंबाकडे लक्ष न देता गावाच्या गाव स सराटीपासून मुंबई मुंबईच्या दिशेने जात असताना लाखोचा समाज सोबत घेऊन त्यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होत आहे. जरांगे पाटील मराठा समाजासाठी एक देवमाणूस म्हणून पुढे आलेला आहे. समाजाचं नेतृत्व अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असताना त्यांच्या पाठीशी थांबणं हे मावळ तालुका सकल मराठा संघाचं काम असल्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यासाठी इथं थांबलेलो आहे. जांभूळ ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अगदी मनापासून स्वागत, आभार. एक
माझं नाव अक्षय खवले, मी परभणीहून आलेलो आहे. आम्ही तेवीस तारखेला निघालो होतो. आता इथून आम्ही मुंबईला जाणार. मनोज जरांगे पाटील जे काय सांगतात त्याच्या नेतृत्वाखाली आमचं नियंत्रण सगळं चालणार. त्याच्या त्याच्या सांगण्यानुसार सगळं करणार व्यवस्थित. आरक्षण भेटावं ही आमची खूप अपेक्षा आहे. खूप मावळ्यांची म्हणजे बेजारी हे होत आहे, त्यांची सरकारने तक्रार तक्रारता घ्यावी ही नम्र विनंती करतो.
अ, मी दीपक दयानंद जाधव, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर या ठिकाणून मी अ, आमचे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही मुंबईला निघालेलो आहे. गेल्या आम्ही तेवीस तारखेपासून मी टू व्हीलरवरती प्रवास करतोय. बार्शीहून आता मी सध्या लोणावळ्यात पोहोचलोय. तर मुंबईला जाण्याची दिशा आमची आहे. अहोरात्र आम्ही गाडीनं प्रवास करत आहे. ज्या ठिकाणी सभा राहतात त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहतोय. आम्ही मुंबईला निघालोय. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार फिरणार नाही. जे मा मरो मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील तो आम्ही तंतोतंत पाळणार आहेत. आणि मुंबईला आम्ही जात असताना आमच्याकडून, मराठी समाजाकडून पुन्हा कुठलाही आमच्या आंदोलनाला आम्ही स्वतःहून कुठलंही गालबोट लागू देणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि आम्ही आझाद मैदानावरती दिनांक सव्वीस म्हणजे उद्या आम्ही सव्वीस तारखेवरती कुठल्याही परिस्थितीत आझाद मैदानावरती पोहोचणार आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाहोत याची दक्षता सरकारने घ्यावी एवढीच विनंती आहे.
माझं नाव हनुमंत केशवराव ताटे, मी दुधगाववरून आलेला आहे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आम्ही आरक्षणासाठी सर्व निघालो आहेत एकोणीस तारखेला पाटला बरोबर आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही. हे सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. सकाळी गेल्याच्या नंतर मुलगा हा भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव हे सरकारने सांगावं, खरंच बांधव आहेत का? बांधव असले तर आम्हाला मराठ्यांना आरक्षण काही नाही. हा माझा सरळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना शब्द आहे आणि राज्याचे गृहमंत्री आणि दोन्ही पण उप उपमुख्यमंत्री यांना माझं निवेदन आहे की त्यांनी सांगावं, बांधव असले तर आम्हाला आरक्षण द्यावं. देत नाही.
आम्ही आमचा हा लोणावळ्याचा पाचवा मुक्काम आहे. मी अमोल सर्जेराव जगताप, माझं गाव हे बीड जिल्ह्यामध्ये आहे, आदर्श ग्रामपंचायत आवरगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. आम्ही बीड जिल्ह्यातले सर्वजण सराटी, अंतरवाली सराटी या ठिकाणी एकत्र होऊन मागल्या पाच दिवसापासून या ठिकाणी प्रवास करत आहोत. माननीय क्रांतिसिंह मराठ्यांचे हृदयस्थान मनोजजी जरांगे पाटील यांचा जो आदेश आहे मुंबईला जाण्याचा, तो आदेश आम्ही घेऊन या ठिकाणी मुंबईला निघालो आहेत.
आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही परत येणार नाहीत. मग त्याला महिना लागो, दोन महिने लागो, चार महिने लागो, जर आम्हाला जिथं अडवलं जाईल तिथं आम्ही माननीय मनोजी जरांगे पाटील साहेबांच्या आदेशावर त्याच रस्त्यावर उभा बसून कितीही दिवस मुक्काम करावा लागला तरी आम्ही मुक्काम केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाहीत. मराठ्यांचं या ठिकाणी हे भाग्य आहे की माननीय जरांगे पाटलांसारखं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. या ठिकाणी जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कुणी हालायचं नाही. या चॅनलच्या माध्यमातून मी सकल मराठा समाजातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व युवकांना, तरुणांना आवाहन करू इच्छितो, सगळे काम सोडा, सगळे काम धंदे बाजूला ठेवा, आईवडिलाचं दर्शन घ्या आणि मुंबई गाठा. या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे. मान्य जरांगे पाटलांनी तीन कोटी मराठा समाज मुंबईत आणण्याचा शब्द दिलेला आहे आणि तो शब्द पाळण्याचं काम, त्यांच्या शब्दाला बट्टा लागणार नाही, ही जिम्मेदारी मराठा तरुणांची. तीन कोटीच्या वरील मराठा समाज हा मुंबईला गेला पाहिजे.